मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपला मक्काचं करबडे त्याला पूर्ण पलटी मारून ठेवलेला आहे मित्रांनो. पलटी मारून म्हणजे का ठेवलेलं आहे का खाली जे ओला ओलं होता ते वरती करून ठेवलेलं आहे, म्हणजे पूर्ण सुकलं जाईल यासाठी पूर्ण आपण वर म्हणजे जे असे पडलेलं करबडे ते तुम्ही करबड्याची कंडिशन पाहू शकता मित्रांनो. तर असं पद्धतीने ते सडून गेलेलं आहे. तर असं सडल्यामुळे बैल जसा खालची जी साईज आहे ते सडून गेलेली आहे आणि एक साईड आहे ती बऱ्यापैकी चांगली आहे. म्हणून आपण जी खराब झालेली साईड आहे त्याचं सुकून देऊ. सुकल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण सुकल्यानंतर बैलसाठी आपल्याला कामात येईल खाण्यासाठी, म्हणून आपण ते पाण्यात भिजलेलं आहे तो सुकून जाईल तर बैल बऱ्यापैकी खाऊ शकतो नपेक्षा. त्यासाठी आपण बैलांना आपला चारा आपल्याकडे शिल्लक राहिलेला नाही मित्रांनो, म्हणून आपल्याला हे चारा असं 2 दिवस इकडे तिकडे सुकून हे चारा आपल्याला बैलासाठी खायला कामात येईल. तर बाकीचं आपण कालच सुकत केलं होतं मित्रांनो, पाहू शकता ते पण पूर्ण सडून गेलेलं होतं. तर पाहू शकता तुम्ही आता कसं सुकलेलं आहे, एकदम मस्त असं सुकून गेलेलं आहे मित्रांनो. म्हणजे बैलांना खायला येईल असं करवडे झालेलं आहे मित्रांनो. तर आपण असं 2 दिवसापासून सारखं हे काम चालू आहे. मक्की वगैरे गोळा करून घेतलेले, बाकीचे आणखी बाकी आहेत, पण जे चारा आहे आपलं चाराही खूप मेन असतो बैलांसाठी, म्हणून आपण हे जे पाहू शकता तुम्ही हे सगळं उन्हामध्ये पलटी करून दिले, जेणेकरून सुकल्यानंतर एक दिवस आपल्या बैलसाठी खायला चारा मिळेल. असं पूर्ण वावरात आपण पलटी करून दिलेली आहे. खालची जी साईज आहे ती पूर्ण ओलावा झाली होती, ती आपण उलटी पलटी करून दिलेली आहे, जेणेकरून सुकं होईल, बैलांना चारा खायला मिळेल. यासाठी आपण पूर्ण वावरामध्ये असे करून दिले मित्रांनो, कारण की आपला बैल खूप मेहनत करतात, त्यांच्यासाठी आपण चारा असा केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.